श्री दत्त जयंती निमित्त सालाबादाप्रमाणे सोनगीर येथील श्री एकमुखी दत्त मंदिर येथे आज 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त भगवान यात्रा उत्सव निमित्त सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, लोकनाट्य, तमाशा, नाट्य मंडळाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात येते. दत्त जयंतीनिमित्त आजूबाजूचे पंचक्रोशीतील भाविक येथे येऊन दत्तात्रय प्रभूंचे दर्शन घेतात व दत्त जयंती यात्रेचा देखील लाभ घेतात. तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. तसेच दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी यात्रेचे स्वरूप आलेले असताना पाळणे, खेळणी, संसारोपयोगी भांडे, कुंडे व इतर व्यावसायिक या ठिकाणी लाभ घेतात. संध्याकाळी 7 वाजता नवनिर्वाचित आमदार राम भदाणे यांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे, असे आवाहन हॉटेल स्वागत सोनगीर फाटा यांनी केले आहे. यावेळी श्री शांतीलाल कौतिक महाजन, श्री मोतीलाल कौतिक महाजन, श्री बन्सीलाल कौतिक महाजन, श्री राजू काका कौतिक महाजन, श्री आत्माराम माळी, श्री प्रवीण पाटील व ग्रामस्थ, हॉटेल स्वागत सोनगीर फाटा व स्वागत पेट्रोल पंप देवभाने हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते.
कौतिक महाजन. श्री दत्त मंदिर जयंती निमित्त सालाबादाप्रमाणे सोनगीर येथील श्री एकमुखी दत्त मंदिर येथे आज रोजी दिनांक 14 डिसेंबर रोजी श्री दत्त भगवान यात्रा उत्सव निमित्त सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, लोकनाट्याचा तमाशाचे मंडळ आयोजित करण्यात आलेला असतो. त्यानिमित्त आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त येथे येऊन दत्तात्रय प्रभूंचे दर्शन घेतात व यात्रेचा आनंद घेतात, लाभ घेतात. तसेच महाप्रसादाचा भंडाराचा पण कार्यक्रम आयोजित केलेला असतो. यात्रेत विविध दुकाने, स्टॉल लावण्यात येत असतात. अतिशय उत्साहात यात्रोत्सवाचा लोक आनंद घेत असतात. आज रोजी संध्याकाळी श्री रामदादा भदाने आमदार साहेब यांचं महाआरतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त मी सर्व तमाम सोनगीरवासी पंचक्रोशीतील भाविक भक्तांना विनंती करतो की यात्रेचा लाभ घ्यावा व माझ्याकडून महाजन परिवार हॉटेल स्वागत व स्वागत पेट्रोलियम परिवाराकडून, माझ्या परिवाराकडून मी सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो.